एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकशे आठ जणांना केली अटक. महिनाभरात सतरा वाहनांसह साडे अठ्ठावीस लाखांचा मुद्देमालही केला जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत अधीक्षक श्रीमती भाग्यश्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात विविध ठिकाणी एक डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत करण्यात आलेल्या विविध कारवायांमध्ये एकूण एकशे दोन गुन्हे नोंदवण्यात आले असून एकशे आठ आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच सोळा दुचाकी वाहन व एक ऑटोसह एकूण अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यांमध्ये देशी मद्य सहाशे पंधरा लिटर, विदेशी मद्य अठ्ठ्याहत्तर लिटर, बेचाळीस लिटर ताडी, अठ्ठावीस हजार चारशे शहाऐंशी लिटर सडवा तसेच हातभट्टीची एक हजार एक्केचाळीस लिटर दारू जप्त केली आहे. दरम्यान कोणत्याही व्यक्तीने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मद्य सेवनाचा परवाना घेऊनच केवळ शासनमान्य मद्य विक्रेत्यांकडूनच मद्य खरेदी करावे किंवा सेवन करावे असे आवाहन अधीक्षिका भाग्यश्री जाधव यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. यावेळी वाहतूक करताना अथवा मद्य विक्री करताना किंवा आपल्या जागेचा वापर अवैध ढाबा चालवण्यासाठी दिल्यास यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कठोर कार्यवाही करण्यात येईल.